बदलापूर पुन्हा एकदा अशाच एका संतापजनक घटनेने हादरलेला आहे, ज्याने माणुसकीला काळीमा फासलाय. नेमकं काय घडलं त्या 1.5 तासात? बदलापूर पश्चिमेकडील एका नामांकित खाजगी शाळेत शिकणारी ही अवघी 4 वर्षांची मुलगी शाळा सुटल्यावरती नेहमीप्रमाणे व्हॅनमध्ये बसली, पण ती वेळेवर घरी पोहोचलीच नाही. 12:30 वाजले तरी मुलगी दारावर का आली नाही म्हणून आईने व्याकुळ होऊन व्हॅन चालकाला फोन केला. फोनवर चालकाची उत्तरं संशयास्पद होती. अखेर 1.5 तासांच्या उशिरानंतर ती मुलगी घरी आली, पण ती आधीची हसरी खेळणारी चिमुकली राहिलेली नव्हती. तिच्या कपड्यांची झालेली अवस्था, तिच्या चेहऱ्यावरची भीती पाहून आईला कळून चुकलं की तिच्या काळजाच्या तुकड्यासोबत काहीतरी अघोरी घडलंय. जेव्हा आईने त्या लहानग्या मुलीला जवळ घेतलं आणि विश्वासात घेऊन विचारलं, तेव्हा त्या 4 वर्षांच्या जीवाने जे सांगितलं ते ऐकून कोणत्याही पालकाच्या पायाखालची जमीन सरकेल. त्या नराधम व्हॅन चालकाने केवळ तिचा विनयभंग केलेला नव्हता, तर तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. आणि एवढंच नाही तर त्या निरागस मुलीला त्याने मारहाण सुद्धा केलेली होती, जेणेकरून तिने कोणाला काही सांगू नये. ज्या व्हॅनमध्ये पालकांनी आपल्या विश्वासाने लेकीला पाठवलेलं होतं, त्याच व्हॅनचा आडोसा घेऊन या राक्षसानं तिचं बालपण ओरबडण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी बदलापूर शहरात पसरली आणि संतापाचा ज्वालामुखी फाटला. मुलीच्या पालकांनी क्षणाचाही विलंब न लावता बदलापूर पश्चिम पोलीस ठाणं गाठलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर नागरिकांनी आणि राजकीय कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट महिला कार्यकर्त्यांनी तिथे धाव घेतली आणि या कृत्याचा तीव्र निषेध केला. संताप इतका अनावर झालेला होता की ज्या व्हॅनमध्ये हा प्रकार घडला त्या व्हॅनवर दगडफेक करण्यात आली. लोकांच्या मनात एकच भावना होती, अशा नराधमाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. पोलीस प्रशासनाने सुद्धा या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून तातडीने सूत्र हलवली. सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार या नराधम व्हॅन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून त्याच्यावर गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली असून पोलीस आता या प्रकरणाचा तांत्रिक आणि प्रत्यक्ष पुराव्यांच्या आधारे तपास करत आहेत. दुपारच्या 2 ते 3 या वेळेत नेमकं काय आणि कुठे घडलं होतं याचा घटनाक्रम पोलीस आता जोडत आहेत. बदलापूरमध्ये अशा प्रकारची ही पहिलीच घटना नाही. यापूर्वीही बदलापूरने चिमुकल्यांवरील अत्याचाराच्या जखमा सोसलेल्या आहेत. मग प्रश्न असा उभा राहतो की शाळा आणि वाहतूक व्यवस्था खरंच सुरक्षित आहेत का? ज्या शाळेत पालक हजारो फी भरतात त्या शाळेत व्हॅनमध्ये ड्रायव्हरची नेमणूक करताना त्यांचे चारित्र्य पडताळले जाते का? एखादी 4 वर्षांची मुलगी 1.5 तास उशिरा घरी पोहोचते तरीही शाळा प्रशासनाला त्याचा पत्ता का लागत नाही? हे प्रश्न आज प्रत्येक बदलापूरकर आणि प्रत्येक पालक विचारत आहेत. या घटनेने शहरातील शैक्षणिक वर्तुळात मोठी खळबळ माजलेली आहे. खाजगी स्कूल व्हॅन चालकांवर कोणाचं नियंत्रण आहे? RTO आणि पोलीस प्रशासनाचे नियम कागदावरच राहिले आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. व्हॅनमध्ये महिला अटेंडंट असणं खूप बंधनकारक असताना देखील या व्हॅनमध्ये कोणी का नव्हतं? जर तिथे एखादी महिला कर्मचारी असती तर कदाचित त्या नराधमाची हे कृत्य करण्याची हिंमतच झाली नसती.
पण नियमांना केराची टोपली दाखवण्याच्या वृत्तीमुळेच आज एका चिमुकलीला या भयानक मानसिक धक्क्यातून जावं लागतंय. पीडित मुलगी सध्या प्रचंड दहशतीखाली आहे. 4 वर्षांच्या वयात ज्या हातांनी खेळणी पकडायची, त्याच हातांनी आज स्वतःच्या आबरूची भीती सांगावी लागली. आणि खरोखरच हे समाजाचं सर्वात मोठं अपयश आहे. तिची वैद्यकीय तपासणी पूर्ण झालेली असली तरी मनावर झालेले ओरखडे पुसण्यासाठी तिला आयुष्यभर लढावं लागेल. पालकांचा आक्रोश आणि परिसरातील लोकांचा संताप पाहता पोलिसांनी या प्रकरणाचा तपास जलद गतीने करून आरोपीला फाशीपर्यंत नेण्याची मागणी होत आहे. राजकीय पातळीवर सुद्धा या घटनेचे तीव्र पडसाद उमटलेले आहेत. राष्ट्रवादी कार्यकर्ता संगीता चेंदवणकर यांनी ज्या पद्धतीने व्हॅनवर दगडफेक केली, तो लोकांचा मनातील संताप व्यक्त करण्याचा एक मार्ग होता. पण केवळ दगडफेक करून प्रश्न सुटणार नाहीत, तर यंत्रणेमध्ये मोठे बदल करण्याची गरजच आहे. शाळांना आपल्या व्हॅन चालकांचे पोलीस व्हेरिफिकेशन बंधनकारक का केले जात नाही? आणि जर नियम मोडले जात असतील तर त्या शाळेवर कारवाई का होत नाही? असे एक ना अनेक प्रश्न आता समोर येत आहेत. आज बदलापूर पोलीस स्टेशन बाहेर तणावाचं वातावरण आहे. लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. प्रत्येकाला आपल्या स्वतःच्या घराबाहेर खेळणाऱ्या किंवा शाळेत जाणाऱ्या मुलीची काळजी वाटू लागलेली आहे. गुन्हेगाराला अटक झाली असती तर तोपर्यंत त्याला कठोर शासन मिळत नाही तोपर्यंत हा संताप शांत होणार नाही. ही केवळ एका कुटुंबाची लढाई नसून ही संपूर्ण समाजाची आपल्या लेकींच्या सुरक्षिततेसाठीची चाललेली लढाईच आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि पीडित मुलीने तिच्या गुप्तांगाला आरोपीने हात लावल्याचं आईला स्पष्ट सांगितलेलं आहे. हे विधान सर्वात मोठा पुरावा ठरणार आहे. बालमनावर झालेला हा हल्ला कायद्याच्या चौकटीत किती लवकर निकाली लागतो याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. बदलापूरमधील पालकांनी आता शाळांना जाब विचारण्यास सुरुवात केलेली असून व्हॅन वाहतुकीच्या सुरक्षिततेचा मुद्दा आता ऐरणीवर आलेला आहे. ज्या समाजात स्त्रीला देवी मानलं जातं, आज त्या समाजामध्ये 4 वर्षांच्या मुलीवर अशा प्रकारे अत्याचार होतो तेव्हा काळजाला पीळ पडतो. हा विषय फक्त बातम्यांपुरता मर्यादित न ठेवता आपल्या आसपासच्या व्यवस्थेवर लक्ष ठेवण्याची वेळ आलेली आहे. तुमचा व्हॅन चालक कोण आहे? तो विश्वासार्ह आहे का? तुमच्या पाल्याला तो सुरक्षितपणे घरी सोडतोय का? हे तपासण्याची जबाबदारी आता पालकांनी स्वतः घ्यायची आहे असंच दिसतंय. या प्रकरणातील आरोपी आता कोठडीत आहे, पण या अशा प्रवृत्ती पुन्हा डोकं वर काढू नयेत यासाठी कायद्याचा धाक निर्माण होणं आवश्यक आहे. जलद गती न्यायालयात हा खटला चालवून आरोपीला लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरत आहे. बदलापूरची ही घटना पुन्हा एकदा आपल्याला सावध करून गेलेली आहे की आपल्या लेकीची सुरक्षितता फक्त घराच्या उंबरठ्यापर्यंत मर्यादित नाही, तर ती उंबरठ्याबाहेर सुद्धा जपलीच पाहिजे. मंडळी, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? आरोपीला काय शिक्षा झाली पाहिजे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.